नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचे स्वागत माझ्या कॉमन मॅन या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये मी वंचित बहुजन आघाडीच्या दिशेबद्दल बोललो होतो. होय, म्हणजे वंचित बहुजन आघाडीने VasantMore यांना जो मोठेपणा दिला होता, त्यांना तिकीट दिलं होतं पुण्यातून, अर्थात ते पडले आणि त्यांच्या पडण्याची कारणं इतर अनेक असतील, परंतु अशा वसंत मोरेंनी सोडचिठ्ठी दिली वंचितला. अर्थात त्यांचा इतिहास तसाच आहे. सगळ्यात आधी शिवसेना, त्यानंतर मनसे, मनसेनंतर वंचित आणि आता पुन्हा स्वगृही किंवा शिवसेना म्हणूयात. आणि त्यावरून त्यांचं एक स्पष्ट झालं त्यांचा स्वभाव की त्यांना आमदार व्हायचे किंवा खासदार व्हायचे, म्हणजे जे मिळेल ते पद हवं आहे, मानाचं पद हवं आहे आणि त्याच्याकरता ते पक्ष बदलत असतात. आणि त्यावेळेस मागच्या व्हिडिओमध्ये म्हटलं होतं मी की वंचितने आता दिशा नीट ठरवली पाहिजे, राजकारणाची दिशा. म्हणजे वंचित बहुजन आघाडीने एका मोठ्या पक्षाच्या साथीने पुढे जायला हवे. वंचित बहुजन आघाडी मोठा पक्ष नाही असं माझं म्हणणंच नाही आहे, कारण एकेकाळी वंचित बहुजन आघाडी सगळ्यांच्या छातीत धडकी भरवली होती. फक्त या निवडणुकांमध्ये, लोकसभाच्या निवडणुकांमध्ये थोडंसं गणित बिघडलं. याचं कारण काँग्रेसनी संविधान बदलण्याचा उचललेला खोटा मुद्दा, आरक्षणाचा खोटा मुद्दा, आणि त्यामुळे थोडेसे वंचितचे मतदार गोंधळले होते. पण आता अतिशय योग्य दिशेला वंचित जात आहे. होय, याचं कारण आहे की जनसामान्यांच्या, वंचितांच्या, बहुजनांच्या, सर्वसामान्यांच्या प्रश्नावर वंचित नेहमीच संघर्ष करत असते आणि त्या संघर्षाचा एक भाग म्हणून नुकतीच 4 दिवसापूर्वी EknathShinde यांची ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी भेट घेतली, बाळासाहेब आंबेडकरांनी, आणि त्यांनी जनतेशी संबंधित मुद्द्यांवर चर्चा केली आणि सकारात्मक चर्चा झाली आहे. होय, मुख्यमंत्री शिंदे यांच्याबरोबर प्रामुख्याने 3 मुद्द्यावर चर्चा झाली असं प्रकाश आंबेडकर सांगतायत. आणि त्यातला पहिला मुद्दा आहे तो गायरान जमिनीचा. गायरान जमिनीवर सुमारे 4.5 लाख महाराष्ट्रामध्ये कुटुंबांनी शेती केलेली आहे. त्यांचा उदरनिर्वाह आहे पोटापाण्यासाठी आणि ती काय फार मोठी शेती नाही आहे, परंतु गायरान जमीन जर रिकामी असेल तर तिथे ती रिकामी आहे, पडीक आहे म्हणून त्यांनी तिथे शेती केलेली आहे. मात्र ती शेती बेकायदेशीर आहे. खरं आहे, शासनाच्या दृष्टीने ती शेती बेकायदेशीर आहे आणि अशा शेती करणाऱ्या कुटुंबांना तिथली ग्रामपंचायत असेल, जिल्हाधिकारी असतील स्थानिक, त्यांनी नोटिसा पाठवल्या आहेत की आपली शेते कापू का नये किंवा आपलं पीक नष्ट का करू नये, आपण ते बेकायदेशीर जागेवर पीक घेतलेलं आहे. प्रकाश आंबेडकरांनी हा पहिला मुद्दा अधोरेखित केला आणि त्यांनी सांगितलं की मुळातच पीक नष्ट करणे हा गुन्हा आहे आणि या कुटुंबांचा जो उदरनिर्वाह, 4.5 लाख कुटुंब आहेत, यांचा उदरनिर्वाह ते शेतीवर चालतो, त्यामुळे असं होऊ नये याच्या शासनाने मुख्यमंत्री महोदयांनी सूचना दिल्या पाहिजेत. हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा होता तो देखील महत्त्वाचा होता. त्यांनी सांगितलं गावांमध्ये कुटुंब वाढत आहेत आणि स्वाभाविक आहे की कुटुंब वाढत असतात. एका कुटुंबात 3 मुलं असतील तर त्या 3 मुलांचे लग्न झालं तर त्यांची वेगळी कुटुंब होतात. तर अशी कुटुंब वाढल्यामुळे गावांमध्ये, संपूर्ण महाराष्ट्रातली ही गोष्ट आहे किंवा देशभर म्हणूयात आपण, पण सध्या महाराष्ट्राचा मुद्दा आहे, तर अशी कुटुंब वाढली आहेत आणि ते घर वाढवताना अतिक्रमण झालेलं आहे, हे नाकारता येणार नाही. तर हे अतिक्रमण काढण्याच्या नोटिसा मिळालेल्या आहेत, हे अतिक्रमणावर कारवाई होणाऱ्या अशा नोटिसा मिळाल्या आहेत आणि त्यांची राहण्याची व्यवस्था आहे खरं तर ती, आणि ते अतिक्रमण काही बाहेरून येऊन केलेलं नाही आहे, तिथल्या तिथेच ते कुटुंब वाढलं आहे आणि जागा थोडी वाढली कुटुंब वाढल्यामुळे आणि म्हणून त्यांना ती वेगळी घरं बांधावी लागली आहेत. तेव्हा याबाबत देखील मुख्यमंत्री महोदयांनी नोंद घ्यावी आणि अशी अतिक्रमणं नष्ट करू नयेत. बघा, सर्वसामान्यांचे मुद्दे आहेत. आणि तिसरा मुद्दा होता, बघा, पहिला मुद्दा गायरान जमिनीचा, दुसरा अतिक्रमण झालेल्या घरांचा आणि तिसरा मुद्दा दीक्षाभूमीचा. नागपूरच्या दीक्षाभूमीवर जे आंदोलन झालं, म्हणजे दीक्षाभूमी स्मारक समितीने जे तिथे पार्किंग करण्याचं योजलं होतं आणि त्याविषयी स्थानिक नागरिकांनी विरोध दर्शवला. याचं कारण दीक्षाभूमीला हानी पोहोचू शकत होती, मुख्य स्तूपाला त्यामुळे हानी पोहोचू शकत होती असं आंदोलकांचं म्हणणं आहे. आणि अनेक वेळा आंदोलनं करूनही ज्यावेळी शासनाने त्याकडे दुर्लक्ष केलं त्यावेळी स्वाभाविक आहे की अनुयायी चिडले आणि त्यांनी ते अतिक्रमण किंवा दीक्षाभूमीवर जे काही बांधकाम होतं आहे तिथे थोडासा गोंधळ केला, ते बांधकाम हटवण्याचा प्रयत्न केला, त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले. खरं तर DevendraFadanvis यांनी नंतर लगेच तो जो आराखडा आहे, विकासाचा आराखडा किंवा दीक्षाभूमीमध्ये जे अंडरग्राऊंड पार्किंग केलं जाणार आहे तो सगळा आराखडा स्थगित केल्याचं किंवा याच्यापुढे रद्द होईल तो, पण स्थगित केल्याचं जाहीर केलेलं आहे. पण आंदोलकांवर केसेस मात्र झालेले आहेत आणि अशा आंदोलकांवर केसेस होऊ नयेत, त्यांच्या केसेस मागे घेतल्या जाव्यात किंवा त्यांना अटक होऊ नये, हा तिसरा मुद्दा घेऊन प्रकाश आंबेडकर मुख्यमंत्री शिंदे साहेबांशी बोलले आणि मुख्य म्हणजे ही सकारात्मक चर्चा आली आणि शिंदे साहेबांनी या सगळ्या सूचना मान्य केल्या आहेत. अभिनंदन प्रकाश आंबेडकरांचं. आता हे झालं सर्वसामान्यांच्या कामांविषयी, संघर्षांविषयी, त्यांच्या अडचणीविषयी. राजकीय दिशेविषयीचा अजून एक मुद्दा आहे महत्त्वाचा, आणि आता ती अफलातून, हो अफलातून म्हणेन मी, एक कल्पना प्रकाश आंबेडकरांनी काल मांडली आहे. ही अफलातून कल्पना कोणती? मराठा आरक्षणाचं आंदोलन संपूर्ण महाराष्ट्र पेटलेलं आहे. म्हणजे अजून जरी मोठ्या दंगली झालेल्या नाही आहेत तरी चिन्ह सगळी तशीच दिसत आहेत. याचं सरळ सरळ कारण आहे की मराठा आंदोलक किंवा त्या आंदोलकांचे प्रमुख म्हणूयात किंवा या आंदोलनाचेच प्रमुख ManojJarange पाटील यांचं असं म्हणणं आहे की मराठा आरक्षण हे आम्हाला कुणब्यातून मिळालं पाहिजे, सगळे सोऱ्यांसकट मिळालं पाहिजे आणि कुणबी प्रमाणपत्र मिळाली पाहिजे. आता यामुळे हानी कोणाला पोहोचणार आहे तर उघड आहे, ओबीसींचं जे आरक्षण आहे त्याला हानी पोहोचणार आहे आणि म्हणून ओबीसी नेते विरोध करतायत. या गोष्टीला ओबीसी नेत्यांनी विरोध केलेला आहे आणि हा संघर्ष आता पेटत चालला आहे. ओबीसी नेत्यांपैकी श्रीयुत हाकेंनी उपोषण केलं होतं, लक्ष्मण हाकेंनी प्राध्यापक, ते तुम्हाला माहिती आहे. आणि त्यावेळी सरकारने त्यांना काही आश्वासन दिले आणि सध्या ते उपोषण त्यांनी स्थगित केलेलं आहे. मात्र सगळेच ओबीसींचे नेते या सगळे सोऱ्यांसकट आणि कुणब्यांमधूनच आरक्षण देण्याच्या विरोधी आहेत. हे स्वाभाविक आहे, याच्यात काही चूक नाही आहे. मात्र ManojJarange पाटील देखील हट्टाला पेटले आहेत. आता आरक्षण कोणाला मिळावं, किती मिळावं, हा खूप मोठा वादाचा मुद्दा आहे. ओबीसींचं म्हणणं आहे की मराठ्यांना आरक्षणाची गरज काय? अर्थात हे ओबीसी आत्ता म्हणतायत, पण हे पूर्वीच SharadPawar यांनी म्हणून झालेलं आहे की मराठ्यांना आरक्षणाची गरज काय. मात्र शरद पवारांना त्यावेळी कोणी जाब नाही विचारला किंवा अजूनही विचारत नाहीत. तर अशा सगळ्या प्रश्नांवर, अशा संघर्षामुळे काल सरकारने एक बैठक बोलवली होती सर्वपक्षीय नेत्यांची. सर्वपक्षीय नेते म्हणजे त्यात तुम्हाला माहिती आहे सगळे विरोधी पक्ष देखील आले आणि सत्ताधारी पक्षातले सहकारी पक्ष देखील आले. आयत्या वेळे काल संध्याकाळी 6 वाजता जी बैठक होती, ऐन वेळे विरोधकांनी या बैठकीवर बहिष्कार घातला असं आपण म्हणूयात. बहिष्कार घातला किंवा त्या बैठकीला आले नाहीत. विरोधी पक्षाचे म्हणजे कोण कोण आहेत त्याच्यामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आहे, राष्ट्रवादी SharadPawar गट आहे आणि इतर देखील त्यांचे काँग्रेस प्रमुख आहे. या सगळ्यांनी काल बैठकीला येण्याचं टाळलं. त्याऐवजी हे लोक VijayVadettiwar यांच्या घरी निवडणुका संदर्भात बैठक घेत होते. म्हणजे बघा, महाराष्ट्र इथे पेटलेला असताना अजून निवडणुका जाहीरही झालेल्या नाही आहेत महाराष्ट्रातल्या, तरी देखील निवडणुका संदर्भात त्यांना चर्चा करायची होती, म्हणून महाराष्ट्रात असलेल्या ज्वलंत प्रश्नाकडे त्यांनी पाठ फिरवली होती.
DevendraFadanvis यांनी सांगितलं की आम्हाला प्रत्येकाची मतं जाणून घ्यायची होती. हा जो संघर्ष आहे की जरांगे पाटील म्हणतायत आम्हाला सगळे सोयऱ्यांसकट कुणबी प्रमाणपत्र आणि ओबीसीमधूनच आरक्षण हवं आहे आणि ओबीसी याला विरोध करतायत, तर सर्वपक्षीय नेत्यांचं म्हणणं नेमकं काय आहे? कारण सभेमध्ये लोक वेगळे बोलतात, नेते वेगळे बोलतात. तसं खरं तर प्रत्येक नेत्याने सभेमध्ये, प्रत्येक आमदाराने खासदाराने सभेमध्ये हे सांगितलेलं आहे, नेत्याने सांगितलेलं आहे की आरक्षण हे मिळालं पाहिजे, हा मुद्दा मान्य आहे, मात्र ओबीसींना नुकसान होता कामा नये असा मार्ग काढला पाहिजे असं प्रत्येकाचं म्हणणं आहे. पण प्रत्यक्ष सर्वपक्षीय जेव्हा बैठक आयोजित केली गेली त्यावेळी ते उपस्थितच झाले नाही. म्हणजे हे टाळतायत, आपलं मत व्यक्त करणं टाळतायत. हा संघर्ष होऊ नये म्हणून एक साधा सरळ मार्ग आहे की आरक्षण जे दिलेलं आहे 10% महाराष्ट्र सरकारने दिलेलं आरक्षण, आणि त्यावेळी गुलाल देखील उधळला होता, तर ते आरक्षण टाळून ManojJarange ओबीसीमधूनच का मागता आहेत आणि त्यांना थांबवलं पाहिजे, त्यांना समजावलं पाहिजे, हा संघर्ष टाळला पाहिजे, अशी खरं तर प्रत्येक समंजस नेत्याची भूमिका असायला हवी. नागरिकांची तीच भूमिका असेल की आरक्षण मिळू देत, मिळायला पाहिजे. ManojJarange पाटील जे मी लेकरं बाळं म्हणतात त्यांचं भलं झालंच पाहिजे, पण दुसऱ्याला त्रास देऊन किंवा दुसऱ्याच्या आरक्षणातून हे नकोय. याचं कारण कोर्टात ते टिकणार नाहीये. आणि ManojJarange म्हणतात की कोर्टात EknathShinde ंनी दिलेलं आरक्षण देखील टिकणार नाहीये. यावर मत व्यक्त करण्याची संधी होती काल, पण विरोधक उपस्थित झाले नाही. PrakashAmbedkar, ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर वंचितचे प्रतिनिधी किंवा वंचितचे सर्व सर्व उपस्थित होते आणि त्यांनी एक यावर छान अशी अफलातून अशी कल्पना सांगितली किंवा सूचना दिली आहे, अफलातून सूचना आहे. आणि ती सूचना अशी आहे की जर हे नेते बैठकीला येत नसतील तर सरकारने यांना व्यक्तिगत पत्र लिहावे, प्रत्येक आमदाराला, प्रत्येक खासदाराला, विरोधी पक्षाच्या नेत्यांना, आणि त्यांची आरक्षणाबाबत भूमिका काय आहे ती लेखी मागवावी. होय, लेखी मागवावी म्हणजे मग दूध का दूध पाणी का पाणी होईल. होय, म्हणजे कोणाला खरोखर मराठा आरक्षणाला पाठिंबा द्यायचा आहे, कोण खरोखर मराठा आरक्षण ओबीसीमधूनच मिळावे म्हणून आग्रही आहे, कोण या आरक्षणाचा प्रश्न सोडवू इच्छितो सामंजस्याने, हे एकदा लेखी उत्तर आल्यावर स्पष्ट होईल. आणि ती सूचना सगळ्यांना आवडलेली आहे. काल DevendraFadanvis यांनी खास उल्लेख केला की ही सूचना मुख्यमंत्री साहेबांना पटलेली आहे आणि त्यानुसार कारवाई किंवा निर्णय मुख्यमंत्री महोदय EknathShinde साहेब घेतील. तर ही अफलातून कल्पना बाळासाहेब आंबेडकरांनी मांडलेली आहे. कारण त्यांचं देखील हेच म्हणणं आहे की सामंजस्याने प्रश्न मिटला पाहिजे, महाराष्ट्र पेटायला नको, महाराष्ट्रामध्ये जातीयवाद किंवा जातीवादी दंगली व्हायला नको.
जे लोक हे काम करतायत ते लोक कोण आहेत हे मी वेगळं सांगायची गरज नाही. आणि त्यांचं नेमकं उद्दिष्ट काय आहे? आरक्षण उद्दिष्ट आहे की सत्तांतर किंवा सत्ता बदल? कारण एकदा ManojJarange बोलता बोलता बोलले पटकन की सत्ता बदल करायचा आहे. बघूयात, PrakashAmbedkar सध्या अतिशय योग्य दिशेने चाललेले आहेत आणि मला वाटतं बहुतेक त्यांनी जर EknathShinde यांच्या गटात प्रवेश केला तर आश्चर्य वाटायला नको. गटात प्रवेश म्हणजे काय की एकनाथ शिंदेसोबत जर त्यांनी युती केली वंचितने तर आश्चर्य वाटायला नको आणि ती अतिशय योग्य मूव असेल. मी मागच्या व्हिडिओत हेच म्हटलं होतं की प्रकाश आंबेडकरांनी आता योग्य दिशा ठरवावी, कोणावर विश्वास ठेवू नये. त्यांनी VasantMore यांचा आयाराम गयाराम असा उल्लेख केलेला आहे आणि तो अगदी खरा आहे. तर अभिनंदन PrakashAmbedkar यांचे आणि सर्व वंचितच्या समर्थकांचे. आता वंचित योग्य दिशेला चाललेली आहे आणि ही सावधगिरी, आता हा इशारा आहे, सावधगिरीचा इशारा आहे कोणाला? ज्यांनी ज्यांनी वंचितला धोका दिला, ज्यांनी ज्यांनी वंचितशी दावा केला, ज्यांनी वंचितला गृहीत धरलं किंवा ज्यांनी PrakashAmbedkar यांना पाडण्याचा कट रचला, या सगळ्यांना हा इशारा आहे, हे लक्षात घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन व्हिडिओत कॉमन मॅन सर. धन्यवाद.